नमस्कार वृश्चिक राशींच्या लोकांनो, आज तुमच्यासाठी खूप खास घेऊन आले आहे. हा एप्रिल शेवटचा आठवडा खूप काही तुम्हाला सांगून जाणार आहे. तर चला तर मग सर्वजण जाणून घ्या, 2 दिवस शेवट तुम्हाला कोणती चांगली बातमी मिळणार आहे आणि कोणती एक वाईट बातमी मिळणार आहे. तर आधी आपण चांगली बातमी सांगूया. तर हे राशी भविष्य चंद्र राशीच्या आधारित सांगत आहे. तर सर्वांना आधी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ भक्तांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये आपल्या मोठ्या मनाने श्री स्वामी समर्थ 3 वेळा नक्की लिहा. हे भविष्य नक्की तुमच्या राशीला आधारित आहे. तर मी सुरुवात करत आहे तुमची चांगली बातमी सांगण्यासाठी. तर ती एक चांगली बातमी आहे. तुमचं एक काम कोणतं, घराचं किंवा गाडी, कोणतंही तुम्ही म्हणजे मनामध्ये स्वप्न धरलं आहे ते पूर्ण होणार आहे. ही खूप मोठी बातमी चांगली तुम्हाला लवकरच मिळणार आहे. वृश्चिक राशींच्या लोकांनो, आजचे हे राशीफळ खूप महत्त्वाचे आहे तुमच्यासाठी. तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुमचं एक स्वप्न पूर्ण होण्यासाठी तुम्हाला एक काम करायचं आहे. या हप्त्यात तुम्हाला खूप मोठी चांगली आनंदाची बातमी मिळणार आहे. ते कोणतं काम आहे ते मी शेवट सांगणार आहे तुम्हाला. स्वामीमय सेवेत तुम्ही खूप स्वामी सेवा करत आहात, तरी पण तुम्हाला चांगले काम मिळत नाही. पण आता तुमचे कष्टाचे दिवस गेलेले आहेत आणि चांगले दिवस लवकरच येणार आहेत. तर त्यासाठी ते तुम्हाला कोणते काम करायचे आहे, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला. ही स्वामींची खूप मोठी इच्छा आहे आणि स्वामींची एक आज्ञा आहे तुम्हाला की तुम्ही हे काम करून तुम्ही खूप मोठे स्वप्न पूर्ण करत आहात. तर हे कोणते काम करायचे आहेत मी ते सांगणार आहे, पण त्याआधी तुम्हाला खुशखबर तर मिळणारच आहे, पण वाईट बातमी कोणती येणार आहे ती पण सांगते. तर ती वाईट बातमी एक आहे, तुमचा जवळचाच शत्रू तुमचे चांगले काम होऊ देत नाही. तर तुम्ही त्या माणसाला ओळखा, खूप जवळचाच आहे तो. ते तुम्हाला ओळखला तर तुमचे सर्व काम मार्गी लागतील, तुम्हाला अडचणी येणार नाहीत. तर तो तुम्ही तुमचा ओळखायला हवा आहे. थोडी तरी चालाकी करत असेल तो, तर त्याला ओळखा आणि त्या कामामध्ये रोकटोक आणत असेल तर त्याच्यापासून तुम्ही सावध राहा.
थोडं लांबच राहिलेलं बरं असतं, कारण की त्याला आपली चांगली झालेली कामे सहन होत नाही, त्यामुळे तो आपल्याला रोकटोक करत असतो. तर तुम्ही तुमचे नक्की जाणून घ्या, तो माणूस तुमच्या घरातलाच आहे, जवळचाच तुमचा नातेवाईक समजा, शेजारी कोणीतरी असेल, तुमच्या लक्षात येत नसेल, पण तो खूप लवकरच लक्षात येईल तुमच्या आणि तुमचे कामं लवकरच मार्गी लागतील. तुम्ही त्याच्यापासून सावध राहा. वृश्चिक राशीच्या लोकांनो, तुम्हाला सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. तर तुम्हाला मी एक महत्त्वाचे काम देणार आहे, ते कोणते तर नक्की ऐका आणि त्या माणसापासून तुम्ही सावध राहा. तुमचे काम मार्गी लागणारच आहेत आणि तुम्ही त्या माणसाला थोडे थोडं हुशारीने बोलत जा, कारण की तुमच्यापासून तो लांब नाही, तुम्हाला तो रोकटोक रोजच करत असतो, त्यामुळे तुमचे कामे होत नाहीत. तर तुम्हाला चांगली बातमी मिळण्यासाठी मी एक काम सांगणार आहे, ते कोणते तर ऐकून घ्या. तर तुम्ही रोज महादेवाला थोडेसे तांदूळ आणि जल वाहायला पाहिजे. तर महादेवाची पिंड घरात असेल तरीही चालेल किंवा महादेवाच्या मंदिरात तुम्ही जाऊन थोडेसे तांदूळ महादेवाच्या पिंडीवर वाहायला पाहिजेत. एक लोटा जल वाहून ते थोडेसे तांदूळ अर्पित करायचे आहे महादेवाच्या पिंडीला. तर तुम्ही असे 21 दिवस रोज करा, बघा तुम्हाला खूप चांगली बातमी लवकरच मिळणार आहे. तर वृश्चिक राशींच्या लोकांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा. तर महादेवाचे कोणी बी भक्त असतील त्यांचेसुद्धा खूप चांगली एक काम मार्गी लागणार आहे. तुमच्या नशिबात गाडी आणि घर नक्की होणार आहे. तर तुम्ही रोज महादेवाला जल अर्पित करा, एक लोटा जल सारी समस्ये का हल. तर तुम्ही रोज महादेवाच्या मंदिरात नित्यनेमाने जायला पाहिजेत, कारण की वृश्चिक राशींच्या लोकांचे खूप चांगले दिवस यायला सुरुवात होत आहे. तर तुम्ही खूप कष्ट भोगले आहे, त्या कष्टाचे फळ आता तुम्हाला लवकरच भेटणार आहेत. तर तुम्हाला एखादी चांगली बातमीसुद्धा मिळू शकणार आहे. तुमच्या स्वप्नातलं एक काम पूर्ण होणार आहे, कोणतं बी असू द्या ते. तुम्ही जर एखादं स्वप्न बघत असाल तर आता ती वेळ आलेली आहे चांगलं काम होण्याची. तर तुम्ही नक्की बघा कोणतं काम आहे ते आणि त्या कामाला सुरुवात करा, तुमचं ते काम होणारच आहे. वृश्चिक राशीच्या लोकांनो, मे महिन्यात तुम्हाला खूप मोठा दणका पैशाचा सुद्धा लागेल. तर तुम्ही पैसेसुद्धा थोडे जपून वापरा, कारण की तुम्हाला एखादे पैसे खर्च होण्याचे काम येणार आहे. त्यासाठी तुम्ही थोडं विचारपूर्वक पैसे वापरा, कारण की पुढचा महिना मे महिन्यामध्ये थोडीशी कोणती तरी कामे वाढतील पैशाव्यतिरिक्त. तर तुम्हाला त्यासाठी थोडं जपून पैसा वापरायचा आहे. एखादं छोटं मोठं काम तुमच्या हातून घडणार आहे, तर तुम्ही थोडं सावधगिरी बाळगा, कारण की वृश्चिक राशीच्या लोकांच्या हातामध्ये लक्ष्मी टिकते बी आणि लवकरच जाते पण. त्यासाठी थोडं पैशावर नियंत्रित ठेवायचं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामीमय सेवेमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. हे राशी भविष्य मी चंद्र आधारित सांगत आहे, चंद्र राशी आधारित सांगत आहे. तुम्हाला आवडेल आणि तुम्हाला मी जे वाईट काम म्हणजे जे शत्रू सांगितलं आहे त्याच्यापासून प्लीज तुम्ही लांब राहा. तुम्ही त्याला ओळखा कोण आहे तो, आणि त्याच्यापासून जर तुम्ही लांब राहिला तर तुमचे कामं खूप लवकरच मार्गी लागतील. तुमच्या या कामावर आता तुम्हाला खूप जोर द्यायचा आहे, कारण की तुमचे काम आता तुमच्या हातात आलेले आहे. जवळपास 80% झालेलेच आहेत. त्यामुळे तुमचं हे काम पूर्ण होणार. घर असो किंवा गाडी, कोणती बी गोष्ट असो, कोणतीही तुमची एक इच्छा पूर्ण होणार. तर चला, तर व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी